पत्नी माहेरी राहिल्याच्या कारणावरून सासरा मेहुण्यावर लोखंडी विळ्यानं हल्ला, जावयावर गुन्हा दाखल. घोसरवाड, तालुका शिरोळ इथं पत्नी माहेरी का आहे या कारणावरून राग अनावर झाल्यानं जावयानं सासरा व मेहुण्यावर विळ्यानं हल्ला करत जबर दुखापत केल्याची घटना 3 ऑगस्ट रोजी रात्री 10:30च्या सुमारास घोसरवाड इथं घडली. या प्रकरणी संशयित आरोपीविरुद्ध कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी बाजीराव आनंद गायकवाड, वय 64, व्यवसाय शेती, राहणार दसरा चौक, घोसरवाड, तालुका शिरोळ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा जावई शिवाजी भरत बाई, राहणार चांदोली वसाहत, दानोळी हा त्यांच्या घरासमोर येऊन पत्नीला सासरी पाठवा अशी मागणी करत होता. फिर्यादी त्यांच्या कुटुंबियांनी ती आजारी आहे, 4 दिवसांनी पाठवा असं सांगून समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र याचा राग आल्यानं आरोपीने हातातील लोखंडी विळ्यानं बाजीराव गायकवाड यांच्या डाव्या हाताला मारून गंभीर दुखापत केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान बाजीराव यांचा मुलगा अनिल गायकवाड व पत्नी शालनबाई, मुलगी शोभा यांनी मध्यस्थी करत असताना आरोपीने अनिल यांच्या खांद्यावर आणि मनगटावर वार करून दुखापत केली. शोभा हिला लाताबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ व दमदाटी केली. शालनबाई हिलाही शिवीगाळ करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटलंय.